टेंडरमधून पैसे मिळवतात. दुसरा तुमचा मुद्दा शिंदे सरकार किंवा एकनाथ शिंदे येणार आहेत. एकनाथ शिंदे 500 वेळा येऊ देत, फक्त एकनाथ शिंदेना तुमच्या माध्यमातून निरोप द्या, ईव्हीएम मशीन न घेता या सगळ्या सीटा कोल्हापूर शहरातल्या यांच्या पडणार. फक्त ईव्हीएम मशीन बाजूला पाहिजे. यांच्या धमक नाही. ईव्हीएम सेटअप असेल तर असे 500 रवी इंगोले आले तरी 500 रवी इंगवले फेल जातील, पण ईव्हीएम नसेल तर ह्या महानगरपालिकेवर आणि कोल्हापूर जिल्ह्यावर 100% शिवसेनेची मशाल पुन्हा एकदा फडकणार.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.